Hi, good night. Hi mummy.
घशात घशात चुका गिळतानी काहीतरी मग तुम्ही खाल्ला असेल त्याच्यामुळे तोच भरला.
नाही, ती पाणी पाणी कसलं जमत नाही. फक्त ह्या इथल्या जारचं पाणी लागतंय, दुसऱ्या जारचं पाणी पिलं तरी काय होणार पार लगेच होत.
बोलताना देते.
प्यायचं पाणी नाही इथं.
नाहीतर काय करू, बोलताना राहू दे.
विहीर बस की घर घर ना वरण वाहते की काळ घ्या हो खायत वाटा की.
मला परात दे परात.
नुसती गडबड चालली आहे ना मम्मी?
गडबड स्वयंपाक करायचा, उशीर झाला. सांडग्याची भाजी करायची मस्तपैकी. हो का, सांडगे कशी भाजून भाजून घेतले आधी आणि आता कांदा भाजायला टाकलाय. आज करायची सांडग्याची भाजी. होय, त्या सासूबाई म्हणल्या आपण आज सांडग्याची भाजी करू.
कसं असतं, सारखी एक नाही खायचं. कधी डाळीची आमटी, कधी हुलग्याची आमटी, कधी मटकीची आमटी, कधी बटाटं, कधी बेसन, कधी हरभऱ्याची भाजी,
अरे आमटी दुसरं काहीतरी करत जावा की.
आमच्या ज्ञानूला आमटी म्हणलं की लय डोकं हलतं.
कधी
काय सांगायचं
कडधान्य खायचं. आता सगळं माळवं महाग झाले मंडई.
तुम्ही मग सुक्क कडधान्य करत जावा की थोडस.
आणि ती काय माहितीये का, मग मटकी ही कोमाळायला मोकळं.
नाही ना, मग दुसरी भाजी बनवते मी वेगळी.
हा.
नाही ना, ती आपण रोज जी जी गोष्ट करतोय ना ती कधीच खाऊ वाटत नाही रोज.
नाही बाबा खाऊ.
आता तुम्ही कंटिन्यू तिथं किचन मध्ये असतात, मग तुम्हाला ती वासाने त्याने हे होत असेल की नको बाबा.
मग काय, मी कंटिन्यू होते ना रात्रभर, म्हणजे रात्रीपर्यंत भाकरीनं सुद्धा मन उडालं होतं माझं, भाकरीच्या वासाने त्या बाजरीच्या.
हा, कंटिन्यू भाकरी करून करून बाजरीच्या, मग बायका भाकरी करायला असते तरी पण तिथं वास.
हो.
नाही, ती मला पण
गप्पा मार. ज्ञानेश्वरीला आमच्या भांडी घासायला लावली होती, ज्ञानूनी भांडीच घासली.
मम्मी, मी मगाशीच इतकी मोठी भांडी घासलेली.
खाऊ ना आता भाजलेलं त्या डिशीत घे.
दिशा त्याच्या खाली गुतल्यात त्या भांड्याखाली ठेवू आता. हा, तुम्हाला सांडगे घ्यायला कपाटाच्या खाली ते त्या भांड्याखाली दिशा आहे.
कुठली डिश पाहिजे?
काय झालं या गप्पा मारत बसलो होतो.
मांजर पाणी पिती तो तो
ही डिश बस का?
हा.
कमेंट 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 करा म्हणा, मांजर आमची पाणी पिती. कोण म्हणतं की मांजर पाणी पिताना बघितलेलं तर शुभ संकेत चांगला असतो.
कोण म्हणत
कोण म्हणत आहे असं?
कोण म्हणलं असं का?
व्हिडिओ मध्ये, मोबाईल मध्ये.
ठीक आहे, मी बघितलं मग शुभ संकेत येईल काहीतरी.
हा.
आमच्या आत्याला मोबाईल मधलं बघून बघून बरंच काय काय माहिती झाली.
आजीने आम्हाला अख्खीच बार संत ज्ञानेश्वर महाराजांची हिस्ट्री सांगितली.
मला सांगते त्या, मी नाही एवढं बघत, ते बघते ते मला सांगते त्या.
नाही, संकेत चांगला असतं. मुंगा आडवं गेलेलं, मांजर पाणी पिताना पाहिलेलं.
तुम्हाला बोलताना पोळ.
मम्मी, हो, आजीने मोबाईल मधली बघून बघून अख्खी नाही संत ज्ञानेश्वरांची हिस्ट्री
हम्म.
कुणाला मांजर पाणी पिताना बघितलंय आम्हाला
सांगितली.
लय काय काय मला सांगते त्या, मला
तुम्ही सांगा कमेंट करून.
सांडगं का काढले ते?
खायला सगळीच खातात.
खा की.
असं भाज मस्त लागतंय ना.
डायरेक्ट खा, भाजलेलं कसं लागतं.
हा व्हिडिओ इथं संपवते आता.
आमच्यात काय खाते ती सारखी.
सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. आता सगळा गोंधळ चाललाय, कारण का एका एकीत आभाळ आलं, बसलेलो उठून स्वयंपाकाला लागलो या.